दया स्टुडन्ट वेल्फेअर इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रशासनाविरुद्ध पालकाचे ठिय्या आंदोलन. Umarkhed student welfare English medium स्कूलमध्ये शिकत असलेली कुमारी महिमा अप्पाराव सरकटे हिचा 25 रोजी झालेला स्कूल बसच्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. तिच्या मृत्यूस कारणीभूत असलेले दोषी संस्थाचालक व सर्व संचालकावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून अटक करा व शाळेची मान्यता रद्द करा या मागणीसाठी दिवट पिंपरी, पोफाळी, पळशी, कळमुला, जुनोना या 5 गावातील शाळेतील पालक वर्गांनी शाळेच्या प्रांगणात ठिय्या आंदोलन केले. यावेळी पोफाळी पोस्टेचे ठाणेदार पंकज दाभाडे यांच्या मध्यस्थीने 30 रोजी 11 वाजेपर्यंत आरोपीला अटक करण्यात येईल या आश्वासनानंतर पालकांनी ठिय्या आंदोलन मागे घेतले. परंतु उद्या 11 वाजेपर्यंत संस्था अध्यक्षास अटक न झाल्यास पळशी फाटा येथे चक्का जाम आंदोलन करण्याचा निर्धार यावेळी पालकांनी व्यक्त केला.
तुम्ही सांगा. तेव्हाचा अहवाल आम्ही त्या दिवशी पाठवून दिला कलेक्टर साहेबांना. बाबा असं सगळं झालेलं आहे. बाकी मला 11 जण सरकारी दवाखान्यामध्ये त्या रिपोर्टवर दिसले होते, ते पाठवून दिले. त्याच्यानंतर रविवारी डेप्टी डायरेक्टर अमरावती यांनी आमची कमिटी स्थापन केली होती. त्यामध्ये अध्यक्ष शिक्षणाधिकारी प्राथमिक होते, मी सचिव होतो आणि शिक्षणाधिकारी माध्यमिक मॅडम सदस्य होते. तर मग त्यानंतर सोमवारी बैठक असल्यामुळे साहेब काही येऊ शकले नाही जिल्हा परिषदला सगळ्यांची. काल आम्ही आलो, शाळेमध्ये व्हिजिट केलं, सगळं कागदपत्राची तपासणी केली आम्ही ती. तर त्याच्यामध्ये आम्हाला वाहनाच्या संदर्भात किंवा लायसन्स संदर्भात आम्हाला काहीही आढळून आलेलं नाही. जे काही कागदपत्र आम्हाला आढळली ती सगळ्या गोष्टी आम्ही कलेक्ट केल्या आणि त्याच्यानंतर कालच आम्ही ऑफिसमध्ये बसून आमचा अहवाल तयार केला आणि तो अहवाल आम्ही डेप्युटी डायरेक्टर साहेबांना पाठवून दिला अमरावतीला.